नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या व्यवसायाचा विकास कसा करायचा. स्मार्ट आणि प्रभावी पद्धतीने तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी काही टॉप स्ट्रॅटेजीज जाणून घेऊया. एक, डिजिटल मार्केटिंगचा प्रभावी वापर करा. तुम्ही तुमच्या व्यवसायाचे ऑनलाईन प्रमोशन कसे करू शकता? सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन वापर करा. इन्फ्लुएन्सर मार्केटिंग वापरून तुमची ब्रँड व्हिजिबिलिटी वाढवा. दोन, ग्राहक सेवा सुधारणा. कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट सिस्टीम वापरा. ग्राहकाशी अधिक संवाद साधा आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण लवकर करा. फीडबॅक आणि रिव्ह्यूज घेऊन तुमच्या सेवा सुधारण्यावर लक्ष द्या. तीन, नवीन उत्पादने किंवा सेवांचा समावेश करा. तुम्ही तुमच्या उत्पादनांच्या किंवा सेवांच्या श्रेणीत काय बदल करू शकता? मार्केट रिसर्च करून तुम्हाला ग्राहकांची आवश्यकता काय आहे ते ओळखा. तुमच्या कामामध्ये नवीन ट्रेंड्स किंवा टेक्नॉलॉजीचा समावेश करा. चार, इफेक्टिव्ह नेटवर्किंग करा. इंडस्ट्रियल कॉन्फरन्सेस आणि वर्कशॉप्समध्ये सहभागी व्हा. लोकल बिझनेस नेटवर्किंग ग्रुप्स आणि ऑनलाईन कम्युनिटीजमध्ये सामील व्हा. कोलॅबरेशन्स आणि पार्टनरशिप्स करून तुमच्या व्यवसायाचे विस्तार करा. पाच, तुमच्या कर्मचाऱ्यांचा विकास करा. एम्प्लॉई ट्रेनिंग प्रोग्राम सुरू करा. वर्कलाईफ बॅलन्स सुधारण्यासाठी लवचिक कामाचे तास आणि फायदे द्या. टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज आणि पॉझिटिव्ह वर्क कल्चर तयार करा. सहा, फायनान्शियल प्लॅनिंग आणि cash flow management. Effective budgeting आणि फायनान्शियल प्लॅनिंग पद्धती वापरा. कॅश फ्लो मॅनेजमेंटच्या मदतीने तुमचे खर्च नियंत्रणात ठेवा. टॅक्स प्लॅनिंग आणि इन्व्हेस्टमेंटच्या स्मार्ट पद्धती अवलंबा. निष्कर्ष: या छोट्या आणि प्रभावी टिप्स फॉलो करून तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या व्यवसायाचा विकास साधू शकता. ShreeNIWA Associates महाराष्ट्रभर G S T, business development, I T R filing, project reports आणि इन्कम टॅक्स संबंधित सल्ला देत आहे. तुमच्या व्यवसायाच्या यशासाठी आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ShreeNIWA Associates चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.